राज्यसभेसाठी सत्तावीस फेब्रुवारीला मतदान. राज्यातील छप्पन्न जागांसाठी निवडणूक जाहीर. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी सुरू असताना भारत निवडणूक आयोगाने सोमवारी सोळा राज्यातील राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या छप्पन्न जागांसाठी निवडणूक जाहीर केली आहे. यात महाराष्ट्रातील सहा जागांचा समावेश असून त्यासाठी सत्तावीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. राज्यसभा निवडणुकीत खुले मतदान असल्याने राज्यात पक्षादेश व्हीप महत्त्वाचा ठरणार आहे. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीत विरोधी पक्ष अर्थात महाविकास आघाडीची कसोटी लागणार आहे. जुलै दोन हजार बावीस मध्ये झालेल्या राज्यसभेच्या या निवडणुकीत आघाडीच्या फुटीची बीजे पेरली गेली होती. त्यानंतरच्या विधान परिषद निवडणुकीत आघाडीचा पराभव निश्चित करून एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केले. या बंडानंतर आघाडी सरकारला सत्तेतून पायउतार व्हावं लागलं होतं. त्यानंतर निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदे यांचा असल्याचा निवाडा केला. त्यामुळे या निवडणुकीत शिंदे गटाचे मुख्य प्रतोद भरत गोगावलेंचा पक्षादेश शिवसेना आमदारांना लागू होणार आहे. शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि या फुटीनंतर दोन्ही गटांची निवडणूक आयोग आणि विधिमंडळात लढाई सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत निवडणूक आयोगाने अजूनही निर्णय दिलेला नाहीये. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्षांकडे सुनावणी सुरू आहे. राज्यसभा निवडणुकीआधी निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांकडून राष्ट्रवादीच्या संदर्भामध्ये निर्णय अपेक्षित आहे. या पार्श्वभूमीवर राज्यसभेची निवडणूक रंगतदार ठरणार आहे. भाजपचे आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाची जागा रिक्त झाल्याने राज्यसभा निवडणुकीसाठी विधानसभेत दोनशे सत्याऐंशी आमदार मतदान करतील. या निवडणुकीत विजयासाठी बेचाळीस मतांचा कोटा आवश्यक आहे. जुलैमध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपने मतांचे गणित जमवून मतदान केले होते. त्यामुळे विजयी उमेदवारांच्या अतिरिक्त मतांवर भाजपने चौथा उमेदवार निवडून आणला होता. मात्र आता राजकीय परिस्थिती बदलली आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडे पंधरा ते सोळा आमदार तर शरद पवारांकडे अकरा आमदार आहेत. त्यामुळे या दोन्ही गटांना राज्यसभा निवडणुकीत विजयाचे गणित जमवणं अवघड आहे. अशातच उद्धव ठाकरे गटाला शिंदे गटाचा व्हीप लागू होणार असल्याने ठाकरे गटाची कोंडी होणार आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या राज्यसभा निवडणुकीसाठी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जारी होणार आहे. पंधरा फेब्रुवारी ही उमेदवारी अर्ज करण्याची अंतिम तारीख असून सोळा फेब्रुवारीला उमेदवारांच्या अर्जाची छाननी केली जाईल. या निवडणुकीत वीस फेब्रुवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील, तर सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत मतदान केलं जाणार आहे आणि सायंकाळी पाच वाजता मतमोजणी होऊन निकाल देखील घोषित केले जातील.
निवडणूक आयोगाने या निवडणुकीत मतदानासाठी विशेषतः जांभळ्या रंगाचे स्केच पेन वापरण्याचे निर्देश दिले आहेत. याच सोबत निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक होण्यासाठी पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्याचे तसेच कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर संबंधित मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याचे देखील निर्देश दिलेले आहेत.